नाही, तिथून
अजिबात नाही.
काय घरापुढची घेऊन आला होता.
घरापरची घेऊन आला इकडं.
घरावरची काय
इथं
हा, कच घेऊन आला इकडं.
त्याचं का फुटलं का ते दाखवायला तिथून.
तिथलची कस त्याची आहे का ती?
कसं काय
नाही नाही, आम्ही
नाही मग
आमची कसं आहे कशी काय त्याची कसं आहे?
टाकले.
मग त्याला कशी काय उचलून दिली? त्याला काय परमिशन म्हणा.
हा, मग त्याला कळत नाही का?
आणि दुसऱ्याचे असू दे.
दुसऱ्याची काय यांची घरची कसं आहे ते तिथून पण आले.
अरे बाळा, आपण घरी कच टाकले, ती उचलून आणले याने इकडं. त्यांना कोणी सांगितलं कच उचलून आणायला इकडं? ड्रायव्हर आहे, पण त्याला सांगितल्याशिवाय तो ड्रायव्हर घेऊन आला का इकडं?
ते ड्रायव्हर तसा कसा?
हा, तसं कसं नाना आवाज तरी?
त्याला सांगितल्याशिवाय तो आणू शकतोय का? त्याला ड्रायव्हर ठेवला म्हणजे तो कोणाचा उचलू शकतो का?
हा? आता इथं कोणत्या अधिकाऱ्यानं त्याने जेसीबी घातली? आपल्या इथं वयवाट आहे चांगला अजून स- बा- याच्यामध्ये घातले जेसीबी.
आणि त्याला त्या इथून अजून काय झालं नाही, तिथं लगेच कसं काय आणून टाकलं त्यानं? तो ड्रायव्हर जरी असला तरी.
त्याला ते कोणची कस घेऊन चालणार आहे?
नाही नाही, ते कोणाची आणू, पण आपल्या जागेत टाकायची काय त्याची हे आहे गरज आहे का?
विचारणं काम होते ना.
खडी कोट आलं ते.
त्याला कोणा टाकायला सांगितली होती?
ना माहिती टाकले आणि ते बघ तिथं मीटर पण बसवलं त्या खांब्याला, न सांग कधी येऊ ते सुद्धा माहिती नाही.
त्यांनी मीटर बसवलाय, ताबा घ्यायला आलाय. एवढं दोन तीन वर्ष त्यांनी ताबाच घेतली, खरेदी केली तेव्हा ताबा त्यांनी घ्यायला पाहिजे होता. त्यांनी काय ताबा घेतलेला नाही त्यांनी.